हे बघा, पूर्णतः बनावट नकली गुन्हा दाखल केलेला आहे. आज कोर्टासमोर आम्ही सगळी बाजू मांडलेली आहे. आज 6 दिवसानंतरून त्यांनी 4 आणि 5 आरोपींनी म्हणजे गजानन मारणे आणि रुपेश मारण्यानी त्यांना इन्स्टिगेट केलं, त्यांना प्रोत्साहन केलं मारायला, अशा प्रकारचे एक स्टेटमेंट आणलेलं आहे. 6 दिवस काय झोपले होते का सगळे? 6 दिवस काय चाललं होतं? तर त्या प्रकारे कुठलंही सांगण्यात आलेलं नाही. पूर्ण बनावट गुन्हा दाखल केला. तिथं पोलीस स्टेशनला स्वतः हजर झाल्यानंतरून देखील खाली जमिनीवरती बसून फोटो काढून तो व्हायरल करण्यात आला. त्या संदर्भात सुद्धा आम्ही कोर्टाला अर्ज दिलेला आहे. जे आरोपींचे जे काही मूलभूत अधिकार आहे ते व्हायोलेशन चालू आहे, त्याच्यामध्ये ते व्हायोलेशन थांबवण्यासाठी देखील अर्ज केलेला आहे. हे बघा, पूर्णपणे हे बनावट आहे, कुणी नाव घेतलेलं नाही, काही नाहीये. केवळ नातेवाईकांनी गुन्हा केला म्हणून त्याला आरोपी करणं कितपत योग्य आहे? आणि पूर्वीचे गुन्हे आहेत तर ते कोणी नाकारतच नाहीये. पूर्वीचे गुन्हे पूर्णपणे न्यायालयातून निर्दोष मुक्त आहेत. मागील 1-2 वर्षामध्ये कुठलाही गुन्हा नाहीये. वय वर्ष 60 झालेला आहे, मेडिकली पूर्णपणे आजारी आहे, त्याच्यामध्ये हार्टचं ऑपरेशन करायचे, हेवी शुगर आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ आणि केवळ जाणीवपूर्वक दबावापोटी त्याचं नाव घेण्यात आलेलं आहे.